सर्वसामान्यपणे आमदार खासदार पक्षाचा पदाधिकारी म्हटले की व्ही आय पी गाडी, व्ही आय पी रुबाब सर्वत्र पाहत असतो. पण शिरोळ तालुक्यातील शिवसेनेचे माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी आपल्या आमदारकी पदाच्या कालावधीत व नंतरही देखील तसा रुबाब जनतेसमोर कधीच दाखवला नाही. जनतेचे सेवक म्हणून त्यांनी जनतेचे प्रश्न सभागृहामध्ये प्रसंगी रस्त्यावर उतरून सोडविण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. असाच एक प्रसंग त्यांच्या बाबतीत घडला. दानवाड येथील कार्यक्रम उरकून परत येत असताना एका रस्त्यात एक उसाने भरलेली बैलगाडी शेतातून रस्त्यावर येताना अडकलेली त्यांना दिसली. टेक जास्त असल्यामुळे आणि मागे उसाचे वजन जास्त झाल्यामुळे बैलांना फास लागत होता. उल्हासदादांनी आपली चारचाकी गाडी बाजूला घ्यायला लावली आणि स्वतः गाडीतून उतरून अडकलेली बैलगाडी काढण्यास मदत करण्यात गुंतून गेले. यावेळी उपस्थितांसह बैलगाडीवान या प्रसंगाने भारावून गेले. Bureau report, S B N Marathi, Danwad.